Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस, म्हणजे आजचा विसर्जन सोहळा आहे आमच्या गणपतीचा. सो गाईज, आहे 10 दिवस कसे निघून गेले मग काही कळलंच नाही. फॅमिलीसोबत मजा मस्ती केली. सो गाईज, आता आहे शेवटचा दिवस आणि आज विसर्जन आहे, तो तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आम्ही कसं विसर्जन करतो. गाईज, आता सगळ्यांची आमची तयारी झालेली आहे, डीची, बन्सीची, माझी वगैरे सर्वांची झालेली आहे. आता आम्ही जातो. संध्याकाळचे 5:30 वाजायला आलेत. सो उशीर नको व्हायला, चला जाऊया. आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला तुम्हाला दाखवते आमचा विसर्जन सोहळा कसा पार पाडतो. सगळ्यांची तयारी झाली बघा, आमची ड्रेसिंग सगळी पिंक पिंक आहे. गाईज, इथे तयारी बघा, साड्या लावल्या नुसत्या पोरी. सगळ्यांचे निघाले गणपती, हे बघा यांचा पण निघाला गणपती.
काय दीदी?
आमचा अजून वेळ आहे, अजून आरती नाही. काय भाऊ, कधी आरती होईल आपली?
येऊ दे, सर्व मंडळी येऊ दे आता. एक तोपर्यंत फोटो काढत दोन तीन.
जाताना 7 वाजता ना नुसतं फोटो काय, आमची फोटोशूटच नाही संपणार आहे बघा. वेटिंग वर आहे तर म्हणजे व्हिडिओ संपव आणि फोटो घे.
ए चालेल घे.
मी फक्त व्हिडिओ घेईन.
काय होते? काय होते?
ऐशी कधी
काय राम, तू शूटिंग नको, फोटो घे. फोटो घे.
मम्मीच पप्पाचा झाला आता या
बंद केलं.
ते तुला तू गप.
बाप तू.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती.
मोरया. जय. लवकर या.
काय ती? तीन, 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 तीन. हे घ्या. ओ आयफोन वाले.
6 वाजून गेले. नको नको, घ्या चला पटकन. 6:15 वाजले, नाचून झाला. आता आरती घेतो आणि नंतर विसर्जनाला बाप्पा काढायचा आहे.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाची प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची.
गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शुभचंद्र मोळी, मणिंद माता मुकटी जराळी, तारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ बिन शंभो मज कोण तारी, भोलेनाथ की.
बोला बोला ना.
चला चला.
याचा तर आरती फिरवलं त्यांनी, एडिट करा.
बा, विसर्जनाची लोक आले, चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा, सोड.
बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाय ठेव एक पाहिजे.
बघ कुर्ता बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढल्या वर्षी.
गणराया लवकर
गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
गणराया लवकर येई. बोला ना.
अंगी शेंदुराची.
तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे,
तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
लवकर या.
पुढे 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 जाऊ दे. तिकडे घे, पुढे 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 तिकडे घे, पुढे घे.
ए, फटाके नको इथं शेवाला आहे, विसर्जन होईल एकदाच.
संतोष, तांदूळ टाक खाली.
तो एक गणपती आलेला आहे.
या समाधानचा.
इकडून पण आले विसर्जन.
मला पवता येते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हर्ता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी
सदा सर्वदा योग तुझा गणायने नमोस्तुते. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मामा की
त्या ते त्या करते.
सॅम्पल दिला म्हणून मारलं.
गच्ची धराची डायरेक्ट.
तुझा गाडी नंबर काय आहे?
पेंटिंग आता आली आई.
पटापट दर्शन घ्यायचं आहे.
गणपतीकडे काय काय मागायचं आहे त्याची लिस्ट घेऊन आलेला आहे.
कोणी कोणी?
हे व्ह्यू दाखव, इकडे दाखव.
अरे पिणी सेम बघा, पिणी हा. बघा, सेम टू सेम, मस्त. शाबास शाबास, भारी भारी.
चला फॅमिली फोटो काढायला उभी राहा.
ठेवलेली आहे ना देश. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी उंदीर मामा की गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा.
ए घे रे उचल.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
लवकर या. गणपती गेले गावाला.
चेन पडे ना आम्हाला.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पा पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी उंदीर मामा की
मोरया. अरे मोरया. लवकर या. लवकर या. जय.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी 1 2 3 4.
लवकर या. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. आणि येथे वर्तकांच्या बाप्पांचा विसर्जन होतोय, बघूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा इथे सर्वजण बघा आतुरतेनं बाप्पांना निरोप देण्यासाठी आलेत.
निघल निघल. ए ए यो का घेतला यार? अरे यो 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 ए पिंट्या घ्या घ्या.
अरे वा वा, बन्सी पण एन्जॉय. आता वर्तक परिवारांनी आमच्या बाप्पाला निरोप दिला आणि सर्वजण बघा आता चालले. दादा कसं वाटतंय? पुढच्या वर्षी आतुरतेने वाट बघू. बाप्पाला निरोप देऊन आता मखर सुना सुना झालेली आहे.
विसर्जन झाल्यानंतरचा होप्स बघा. शूट चालू आहे, पोच बघा. बाई फू गडी फू. Fast fast. ही बघा, ही बघा मध्ये. आता पिंकी ताई आणि गुड्डी ताई. ए मध्ये या, मध्ये या. या बा, या बा.
हा, प्रगतीताई आणि रेखाताई आता. लाराला साईडला काढ. बाबा बाबा, पाय बघ. बस, बाहेर जाईल सगळा. नेक्स्ट कडी रोहिताई आणि वैशालीताई. चला स्टार्ट.
तुम्ही शुभांगी वहिनी.
फास्ट फास्ट, स्लो आहे जोडी. आली आली.
ए, या ना, या ना.
नेक्स्ट जोडी जागृतीताई आणि शुभांगीताई. फास्ट, मॅचिंग मॅचिंग, फास्ट फास्ट हो फास्ट. मस्त चक्कर आली पाहिजे. बाबा बाबा. आता प्रसाद आला पंचामृत.
देवाचं विसर्जन करून आलेलो आहे.
विसर्जन करून आलेलो आहोत. दुधू आहे दुधू. आणि परीची गोल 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 हात पकड. अरे बाबा, मधात इकडे गेली.
अरे त्या कुत्री भांडी चाटती.
हवन उडल ना ती, फास्ट झाली तर जराशी. आता रेखाताई आणि वैशालीताई घ्या तिला साईडला.
पुढच्या वर्षी लवकरच फुगड्या खेळा.
आली हं, चक्कर आली. सोडा डायरेक्ट हात.
वहिनी जाम फिरतात.
मग प्रॅक्टिस आहे हं. सोडा सोडा. आली काय?
बसा बसा बसा.
आता आमची व्हेज बिर्याणी इथं आली. बिर्याणी आली, बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि हा रायता. हे गरम आहे अप्पा ते. हा, एक नंबर व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी बनसी. आणि याच्यामध्ये रायता आहे, रायता.
सुरुवात केली इकडे बघा. आणि आतमध्ये पण आप्पा बसलेत दोघे जण. कुठं बसवायचं कुठं नाही बाबा. बीच में आ रहे ब्लॉगर के सब लोग.
कशी आहे बाबा टेस्ट? मस्त काय? घ्या पुन्हा घ्या, भरपूर आहे. टाईट मध्ये जेवा हा. भात घ्या, जेवा पटापट. दोन पंक्ती उठल्या तरी जेवताना हलू हलू नुसत्या. ही बघ, ती बघ, ऐ जाम सावकाश हास.
अजून जेवण आहे, दुसरी पंगत बसली. आता दोनदा भात घेईल. अजून बघा बिर्याणी किती आहे.
अरे हो.
मम्मी जेवलीस काय? आता सगळी मामी वगैरे बसली जेवायला, बघू शकता.
जेवण वगैरे झालंय, बसायचं का डाव?
बसायचं आता काय.
चला बसूया. किती गेलं 10 दिवसात?
55 लाख गेले.
ब्लॉग काढायचा बंद करू का मी आता?
9 जण असतात.
<laughs>